Audio Jungle. Audio Jungle.
रायगडमध्ये कॉंग्रेसचा झेंडा डौलाने फडकतोय. नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Police News चोवीस. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांत भाजपची राज्यभर घोडदौड सुरू असताना रायगड जिल्ह्यात मात्र काँग्रेस आणि महाविकास आघाडीने आपली ताकद सिद्ध केली. रायगडमध्ये महाविकास आघाडीच्या माध्यमातून लढवलेल्या तीन जागांपैकी दोन जागांवर विजय मिळवत काँग्रेसचा झेंडा डौलाने फडकतोय, असा ठाम विश्वास काँग्रेसचे रायगड जिल्हा अध्यक्ष महेंद्रशेठ घरत यांनी व्यक्त केलाय. शेलघर येथील सुखकर्ता बंगल्यावर झालेल्या सत्कार समारंभात जिल्हा परिषद सदस्य म्हणून विजयी झालेले डॉक्टर मनीष पाटील आणि ॲडव्होकेट अविनाश ठाकूर यांचा सन्मान करण्यात आलाय. यावेळी बोलताना डॉक्टर मनीष पाटील म्हणाले, धनशक्ती विरुद्ध जनशक्तीचा हा विजय आहे. महाविकास आघाडीच्या सर्व कार्यकर्त्यांच्या मेहनतीमुळेच हा यशस्वी लढा जिंकता आलाय. तर ॲडव्होकेट अविनाश ठाकूर यांनीही जनतेचा विश्वास आणि कार्यकर्त्यांची ताकद आमच्या विजयामागे आहे असे सांगितले. यावेळी महेंद्रशेठ घरत यांनी उरण पंचायत समितीवर महाविकास आघाडीची सत्ता येणार असल्याचा विश्वास व्यक्त करत सर्व कार्यकर्त्यांना सलाम केलाय. पाहूयात आता मुलाखत.
निवडणूक झाली. खरं तर ह्या दोन जिल्हा परिषद ह्या आपल्या काँग्रेस पक्षाची ताकद पूर्वीपासून होती. आपण सातत्याने या दोन जिल्हा परिषद रायगड जिल्हा परिषदेमध्ये पाठवत असतो आणि यावेळी खरं चॅलेंज होतं की जर काँग्रेसची ताकद जिल्ह्यामध्ये वाचवायची असेल तर ह्या जिल्हा परिषद आपल्याला प्रतिष्ठेचा विषय होता. आणि अशा वेळी खऱ्या अर्थाने ही निवडणूक कोणी प्रतिष्ठेची केली असेल तर ते आपले नेते सन्माननीय महेंद्र घरत महेंद्रशेठ घरत साहेबांनी. आणि त्यांनी शेवटी आम्हाला एक सांगितलं होतं की या दोन सीट कुठल्याही परिस्थितीत आपल्या आणायच्या आहेत आणि त्यांच्या पाठीमागे शंभर टक्के योगदान शेठचं होतं. आणि आम्ही त्यांना शब्द दिला होता तालुका अध्यक्ष नात्याने की शेठ आम्ही जीवाचं रान करू पण ह्या दोन सीट तुम्हाला आणून दाखवू, तेव्हाच इथे आम्ही येऊ. आणि आम्ही तो चंग कार्यकर्त्यांच्या जीवावर बांधला होता. आम्ही नेहमी सांगतो की या उरण पूर्व विभागातल्या दोन्ही मतदारसंघामध्ये काँग्रेस पक्ष असेल किंवा आपले समविचारी पक्ष, शेतकरी कामगार पक्ष आणि शिवसेना ह्या पक्षांचे अनेक कार्यकर्ते मोठ्या ताकदीने आहेत आणि निष्ठावान कार्यकर्ते आहेत. आम्ही
मतदारसंघातील आपले जासे आणि चिरनेर मतदारसंघात विजयी झालेले आपले दोन शिलेदार डॉक्टर मनीषजी पाटील, ॲडव्होकेट अविनाश ठाकूर यांचा सत्कार पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या वतीनं करत आहोत. अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये आपण पाठीमागे ज्या दोन जागा जिंकलेल्या होत्या त्याची पुनरावृत्ती करणं खरं तर फार महाकठीण काम होतं, परंतु मी महत्त्वाचं काँग्रेसच्या कार्यकर्त्यांचा पहिल्यांदा आभार मानेल का त्यांनी ही निवडणूक आमची आहे, स्वतःची आहे, घरदार सोडून अलंकार बाबा आधी लगीन कोंडाण्याचं घरात हलत लावायची आहे मुलाला तरी तो बाहेर आला आणि रात्री चार वाजता वरात पोचल्यानंतर सुद्धा सकाळी काउंटिंगला आहे. तर प्रत्येकाने ही प्रतिष्ठेची निवडणूक केली आणि शेतकरी कामगार पक्षाचा कार्यकर्ता कट्टर पाठीशी उभा राहिला, शिवसेनेचा कार्यकर्ता राहिला, ज्या पद्धतीने राष्ट्रवादीचे कार्यकर्ते ते सगळे राहिले आणि निवडणुकीचं नियोजन अतिशय सुंदर असं प्रमुख कार्यकर्त्यांनी सगळ्यांची नावं घेता येणार नाही, कारण सगळेच हे जे उपस्थित आहेत ते अहोरात्र त्यांनी काम केलं. आणि जेव्हा आपण महाराष्ट्रामध्ये सोलापूरसारखा जिल्हा झिरो चालला आहे, पुणे जिल्हा झिरो चालला आहे, अनेक रायगड, रत्नागिरी, कोकणामध्ये मला वाटतं या दोन सीट अख्ख्या कोकणामध्ये मला दिस दिसत आहेत. तर त्या पद्धतीनं आपण काँग्रेस पक्षाची प्रतिष्ठा जी बॅरिस्टर अंतुले साहेबांच्या नावानं आपण इलेक्शन लढतो आणि निश्चितपणे ते वाचवण्याचं काम या दोन शिलेदारांनी केलं आहे, त्यांचा आम्हाला निश्चितपणे अभिमान आहे. आणि काँग्रेस पक्षाला एक संजीवन देण्याचं काम केलं, की जे आपण काम करतो पाच वर्षामध्ये अनेक पक्षवाले विचारतात काँग्रेस कुठं आहे, तर अगदी शरद पवारांनी सुद्धा आज प्रश्न मला विचारला होता का सगळे येईल तर काँग्रेस कुठं आहे, तर काँग्रेस इथं आहे. आज आपण दाखवून दिलेलं आहे. इतर पक्षांची फार पिछेहाट होत असताना किंवा सेनेचे असतील त्यांचे कधी वीस सतरा अठराच्या खाली कधी येत नव्हते, शेका पक्षाचे कधी मागच्या ह्याच्यात तेवीस होते, ते पण कधी पंधरा सतराच्या खाली येत नव्हते. हां, काँग्रेस आपण आपण अनेक मागच्या वेळेला दिग्गज आपल्याबरोबर असताना रविशेठ पाटील माजी मंत्री होते, माणिकराव जगताप आपले तत्कालीन अध्यक्ष होते, मधुशेठ ठाकूर असताना सुद्धा काँग्रेसचे तीन जे आले होते त्याच्यामध्ये दोन उरणचे आणि एक कर्जत खालापूरमध्ये पादरी मॅडम आल्या होत्या, त्या वय वयोवृद्ध झाल्यामुळे त्या लढल्या नाहीत. पण या दोन जागा कार्यकर्त्यांनी प्रतिष्ठेच्या करून जिंकून जे काँग्रेसची इज्जत किंवा काँग्रेसचा झेंडा उंचावला आहे त्या मनापासून मी आभार मानतो, अभिनंदन करतो. आपल्याला आता डबल त्वेषाने दोन्ही बलकट उमेदवार आलेले आहेत आणि पाठीशी आम्ही आहोतच. काँग्रेसचं आम्ही सांगा आयुष्यभर आम्ही काँग्रेसमध्ये आहोत. आज जर शेतकरी कामगार पक्षाच्या अनेक लोकांनी तिकडे प्रवेश केला किंवा काँग्रेसवाले गेले, अनेक पक्षातले लोक जेल वाचवण्यासाठी किंवा कामधंद्यासाठी गेले. आज विजय त्यांचा काल झाला, मी ऐकलं का आम्ही बी जे पीचा आम्ही घाम घालला, प्रीतम म्हात्रेंचा इकडं झिरो आज आला किंवा प्रीतम म्हात्रेचा प्रभाव झिरो आहे, तो म्हणतो मी घाम घालला. ज्या शेका पक्षवाल्यांनी तुमच्यासाठी काम केला त्यांच्या मतदारसंघात त्यांना पाडण्यासाठी लगेच चार महिन्यामध्ये तुम्ही विरोधात फिरताय, तर हे नाही. आणि म्हणून मला अभिमान आहे आता जे काँग्रेस, शेकाप आणि शिवसेना तिन्हीचे जे कार्यकर्ते राहिलेत हे खऱ्या अर्थानं मावले आहेत, त्यांचा या विजयाचे शिल्पकर्ते आहेत आणि त्यांना माझा सॅल्यूट आहे का तुम्ही कुठल्याही भूलतापांना आमिषाला बली न पडता इथं राहिलात आणि हा झेंडा तिन्ही पक्षांचा उभा रोवण्याचा जो आपण काम केलात तर त्यांचं मनापासून कौतुक वाटतंय मला. आणि खरोखर निष्ठावंत जातीवंत, आता याच्यानंतर आपल्यातून कोण जाणार नाही, आपल्याकडे येथील लोकांची लाईन सुरू झाली. बी जे पीमध्ये प्रत्येक ठिकाणी धुसफूस आहे, अनेक कार्यकर्ते परत यायला बघताय. त्या कार्यकर्त्यांची घरवापसी हा पहिला कार्यक्रम. कोण जे गेले असतील त्यांना विनंती करा, तिकडं मान सन्मान आहे. मान सन्मान कुठं आहे? काँग्रेसमध्ये. काँग्रेसमध्ये कुठलाही कार्यकर्ता असेल त्याला कुठल्याही पद्धतीने बोलण्याचा अधिकार आहे, बाकी पक्षामध्ये नाही. आणि म्हणून जो उरण पॅटर्न भावनांपासून सुरू झाला, उरण नगर परिषद, आता जिल्हा परिषदमध्ये तुम्ही दाखवलं का पंचायत समिती सात एकने घेतली आणि सर्व संपूर्ण महाराष्ट्र पाहत आहे का उरणमध्ये हा वेगळा पॅटर्न चालला आहे आणि ह्या दोन हजार एकोणतीसपर्यंत चालवायचा असेल तर कार्यकर्ते तुम्ही सगळे खंबीर राहिले पाहिजे, ताकदीनं उतरले पाहिजे आणि नेते आणि कार्यकर्ते द दरी नाही, आपण सगळेच कार्यकर्ते आहे, एकत्र बसून निर्णय घेतो आणि या कार्यकर्त्यांच्या निवडणुका आता येणाऱ्या ग्रामपंचायतमध्ये पुन्हा सगळ्या ठिकाणी आपण सत्तेत जायचं आहे, ताकदच आपली आहे आणि सगळ्याच्या सगळ्या ग्रामपंचायत आपण आघाडीनं जिंकण्याचा आपण प्रयत्न करायचा आहे. त्या कटिबद्ध होऊया. दोघांचं पण मनापासून एकदम कौतुक का तुम्ही आमची काँग्रेसचा झेंडा बुलंद आणि काँग्रेसची ताकद या जिल्ह्यात दाखवली आहे का काँग्रेस आहे, आता विचारायला सगळे लागलेत, त्याच्यामुळे तुमचं मनापासून कौतुक आणि सगळ्या कार्यकर्त्यांचे. आता पुढच्या निवडणुका तुमच्या आहेत, तुम्हाला ग्रामपंचायत मेंबर व्हायचं आहे, तुम्हाला सरपंच व्हायचं आहे, तुम्हाला उपसरपंच आहे, त्यावेळेला आम्ही सगळे त्याच प्रचंड ताकदीने तुमच्या पाठीशी राहू, एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय Maharashtra.
Maharashtra police news चोवीससाठी रायगड जिल्हा उपसंपादक संजय गायकवाड.